चौवेचाळीस सांगली पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीच्या मतदान सात मे रोजी होणार आहे. तर त्या मतदान फ्री, फेअर आणि ट्रान्सपेरंट आणि त्याचबरोबर पीसफुल इलेक्शन कंडक्ट करण्यासाठी सर्व उपाययोजना आहे निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयातून करण्यात आलेली आहे. तर मी द्वारा मी याद्वारे सर्व चौवेचाळीस सांगली विधान पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीच्या सर्व मतदारांना मी नम्रपणे विनंती करण्यात येतो की सात मे रोजी जास्तीत जास्त लोकांना बाहेर यावी आणि आपण सर्वांनी मतदान करावी आणि लोकशाहीचं बळकटीकरण करण्यामध्ये आपला सहभाग द्यावी. तर सदर इलेक्शन निष्पक्ष या निर्भय वातावरणामध्ये करण्यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयाकडनं आणि जिल्हा निवडणूक अधिकारी कार्यालय याच्याकडनं सर्व प्रकारच्या उपाययोजना करण्यात आलेली आहे. तर सर्वांनी निर्भयपणे बाहेर यावा आणि आपला free and fair election conduct करण्यामध्ये आपण सहभाग द्यावे. धन्यवाद. मी याद्वारे सर्वांना आवाहन करू इच्छितो की आता पुढच्या दोन तीन दिवसामध्ये कोणताही आक्षेपार्ह पोस्ट किंवा वादग्रस्त पोस्ट कुठलाही सोशल मीडिया हँडलवरती कोणी शेअर करू नये आणि कुठलाही अफवावरती विश्वास करू नये. असं कोणताही दोन ग्रुप्समध्ये टेन्शन निर्माण करण्या निर्माण करण्यासाठी करणाऱ्या प्रत्येक प्रयत्नांच्या वरती कठोर कारवाई जिल्हा प्रशासनाकडनं करण्यात येईल. तर सर्वांना पुन्हा विनंती करतो की कोणताही सोशल मीडियामध्ये कोणीही आक्षेपार्ह पोस्ट टाकू नये आणि एस्पेशली व्हॉट्सअप ग्रुपमध्ये कोणताही आक्षेपार्ह पोस्ट टाकू नये. ते केल्यास तर सदर ॲडमिनवरती कठोर कारवाई करण्यात येईल. त्याचबरोबर आपल्याकडे शंभर मीटरच्या आतमधनं पोलिंग स्टेशनमध्ये सुद्धा सर्वांना मतदारांना विनंती आहे, कोणी कृपा करून आपला मोबाईल फोन कॅरी करू नये. कोणी म त्याच्यामध्ये मोबाईल फोन करणं अलाउड नाही आहे. तो कोणी आतमध्ये मोबाईल फोन घेऊन जाऊ नये. जर ते झाल्यास तर त्याच्यावरती कठोर कारवाई करणे. सो देअरफॉर मी याद्वारे सर्वांना पुन्हा विनंती करतो की निष्पक्ष आणि निर्भय वातावरणामध्ये इलेक्शन कंडक्ट करण्यासाठी सर्व उपाययोजना सर्व यंत्रणाकडनं करण्यात आलेली आहे. तर सर्वांनी जास्तीत जास्त संख्येला सात मे रोजी येऊन आपण मतदानची हक्क आपण वापर करावा आणि लोकशाहीचं बळकटीकरण करण्यामध्ये सहभाग द्यावा. Thank you. Namaste.